New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील विक्री मार्केटमध्ये व्यापाऱ्याकडून पेव्हिंग ब्लॉक व मुरूम टाकत बेकायदेशीर कट्टा उभारण्याची तयारी केली आहे. महानगरपालिका प्रशासनाकडून सदर बांधकामाकडे दुर्लक्ष करण्यामध्ये नेमके कोणते कारण आहे, अशी चर्चा विकली मार्केटमधील भाजी विक्रेत्यांमध्ये होत आहे. उत्तम प्रकाश टॉकीज समोर असणाऱ्या विकली मार्केटमध्ये महानगरपालिकेच्या वतीने बाजार कट्टे उभारण्यात आले आहेत व राहिलेल्या मोकळ्या जागेमध्ये पेव्हिंग ब्लॉक घालून भाजी विक्री करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे या ठिकाणी मंगळवारी भरणाऱ्या आठवडा बाजारामध्ये व्यापाऱ्यांना चांगली स्वच्छ जागा उपलब्ध होत आहे. काही दिवसांपूर्वी सदर जागेवर हायमास्ट सोलर लॅम्प उभा करण्यात आल्याने रात्रीच्या वेळी ही या ठिकाणी प्रकाशाची सोय झाली आहे. सदर लॅम्प लगत एका भाजी विक्रेत्याने सुमारे 15 बाय 25च्या जागेमध्ये विटांचा थर लावून कट्टा बांधण्याची तयारी सुरू केली आहे. सदरच्या कड्यांमध्ये 2 ते 3 ट्रॉली मुरुमही टाकण्यात आला आहे. परंतु सदरची बाब महानगरपालिकेच्या एकाही अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांच्या लक्षात आली नाही म्हणणे धाडसाचे होईल. त्यामुळे सदरचे कठड्याचे बांधकाम कुणाच्या आशीर्वादाने चालू आहे, अशी चर्चा भाजी विक्रेत्यांमध्ये सुरू आहे.